नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज MPSCचा पेपर 2 हा आहे संच बी याचे प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिले उतारा दिलेला आहे, ठीक आहे. हा उतारा तुम्ही चांगल्या प्रकारे वाचून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर याच्यावरचे प्रश्न सोडवायचे होते. तर याच्यातला पहिला प्रश्न होता असत्य विधान ओळखा, म्हणजे असत्य कोणतं होतं ते ओळखायचं होतं. याच्यात विधान दिलेले आहेत 4, त्याच्यापैकी असत्य विधान ओळखायचं होतं. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लोकवाद व नैतिकता हाच वसाहतवादी राजवटीचा खरा आधार असल्याचे उघडकीस येते. हे याचं उत्तर होतं. हे संभाव्य उत्तरपत्रिका आहे, ठीक आहे. सगळे यातले काही चुकू पण शकतात. दुसरा प्रश्न होता असत्य विधान ओळखा. ह्याच्यामध्ये सुद्धा 4 विधान दिले होते, त्यातलं असत्य कोणतं आहे ते ओळखायचं होतं. तर याच्यातलं आहे पर्याय क्रमांक 4, एका शांततापूर्ण चळवळीचा व अहिंसक मार्गाने कायदा मोडणाऱ्यांचा बंदोबस्त बलप्रयोगाने करणे नैतिकदृष्ट्या असमर्थनीय ठरत नाही. याच्या पुढचा प्रश्न होता 3 नंबरचा, खालील विधाने वाचा. हे विधाने वाचायचे होते आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सी हे विधान ए चे कारण आहे. ठीक आहे, याचं उत्तर 3 होतं. प्रश्न क्रमांक 4, सर्वसामान्यांच्या अहिंसक चळवळी वसाहतवादी अधिकाऱ्यांना नेहमीच अडचणीत टाकतात, कारण याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे, वसाहतवादी राजवटीचे वर्चस्व किंवा तिचा नैतिक आधार कणाकणाने नष्ट होत जातो. पुढचा प्रश्न पाचवा, पाचव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय राष्ट्रीय चळवळीच्या स्वरूपाचा अहिंसा एक अंगभूत भाग होती. त्यानंतर अजून एक उतारा दिलेला आहे, त्याच्यावर 6 ते 10 या प्रश्नांची आपल्याला उत्तरं द्यायची होती. तर याच्यावर प्रश्न क्रमांक 6, त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3, जपानमधील वैद्यक सेवेसाठी भारतात येतात. प्रश्न क्रमांक 7, त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि ड, हे अ आणि ड. पुढचा प्रश्न, बुद्धिवंताचे स्थलांतर खालीलपैकी कोणत्या कारणांनी होते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ व ब.
प्रश्न क्रमांक 9, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ आणि ब. प्रश्न क्रमांक 10, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ आणि ब. त्यानंतर अजून एक उतारा आहे बघा पुढे, हा उतारा वाचायचा आणि 11 ते 15 यांची उत्तरं द्यायची होती. तर 11 नंबरचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर, उतार्यावरून निसर्गात कोणते तत्व पाळलेले दिसून येते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जगा आणि जगू द्या. पुढचा प्रश्न होता, औद्योगिक क्रांतीमुळे निसर्गाची लूट झाली कारण, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. हे सर्व जे दिलेले आहेत ते सर्वच कारणं आहेत. 13 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब बरोबर आहे. 14चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्रिटेशियस कालखंड. प्रश्न 15चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 16 कोटी वर्षे. त्याच्यानंतर पुढचा एक उतारा दिलेला आहे आणि त्याच्यावर 16 ते 20 प्रश्नांची उत्तरं सोडवायची होती. प्रश्न क्रमांक 16, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त अ. प्रश्न क्रमांक 17, 17चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सार्वजनिक. प्रश्न क्रमांक 18, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10% लोकसंख्येच्या ताब्यात 74% आणि 50% लोकसंख्येच्या ताब्यात 2.8 संपत्ती. प्रश्न क्रमांक 19चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजे एक दारिद्र्य, रोजगार आणि विषमता, हे वरील सर्व जे ऑप्शन दिलेले आहे ते सर्वच आहेत. प्रश्न क्रमांक 20चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2.3%. पुढे अजून एक उतारा आहे, ठीक आहे, आणि त्याच्यावर 21 ते 25ची उत्तरं आपल्याला सोडवायची होती. 21 क्रमांकाचा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ आणि ब. 22चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वरीलपैकी विधान अ आणि ब बरोबर असून ब विधानाचे अकारण आहे. 23व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व नोकऱ्यांना काही विशेष कौशल्याची आवश्यकता नसते. 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजे इतर लोकांना समजून घेणे, इतरांशी संवाद साधणे, इतरांना मदत करणे, हे सर्वच आहेत, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 25, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अ आणि ब.
त्याच्यानंतर अजून एक उतारा आहे आणि त्याच्यावरचे 26 ते 30 प्रश्न त्याची उत्तरं सोडवायची होती. परिसंस्था. तर प्रश्न क्रमांक 26 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 क फक्त. प्रश्न क्रमांक 27 उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ड फक्त. प्रश्न क्रमांक 28 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सॅप्रोफायटिक पोषण. प्रश्न क्रमांक 29 उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अ फक्त. प्रश्न क्रमांक 30 उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ड फक्त. त्याच्यानंतर 31 ते 35 या उतार्यावरचे प्रश्न आहेत, त्याचे उत्तरं सोडवायची होती. तर 31 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तो फक्त हिऱ्याची छेदन करण्यासाठी वापरला जातो. 32चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कार्बन डायऑक्साईड. 33चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चतुष्क संयोजकता आणि कॅटनेशन. 34चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 असेंद्रिय संयुगे. 35चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 06. त्याच्यानंतर अजून एक उतारा आहे, त्याच्यावरचे 36 आणि 36 ते 40 प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची होती. प्रश्न क्रमांक 36चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अर्नेस्ट बार्कर. 37चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंग्लंड. प्रश्न क्रमांक 38चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 के.एम. मुन्शी. 39चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बेरुबारी युनियन खटला. 40चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फक्त क ई. नंतर अजून एक उतारा आहे, 41 ते 45ची उत्तरं आपल्याला सोडवायची होती. 41चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 किंवा ए पण एक पण असू शकतं, दोन्हीपैकी एक कोणतं तरी असेल. जेव्हा फायनल answer key येईल तेव्हा आपल्याला त्याचं उत्तर कळून जाईल. 42चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 43चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 44चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 45चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
त्याच्यानंतर आता इंग्लिशचं आहेत. इंग्लिश वरचे प्रश्न 46 नंबरचा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नंतर 47चा उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 48चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, A B C D. 49चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, the natural pattern of lines in the surface of wood. प्रश्न क्रमांक 50चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 51चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 52चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 53चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 54चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 55चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 56चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 57चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नंतर 58 ते 61 या प्रश्नांची उत्तरे आपल्याला वाचायचं आहे, त्याच्यावरून या पॅसेजवरून आपल्याला उत्तरं सोडवायची आहेत. तर 58चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 59चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रदर्शनाला फक्त 1 तास आहे. 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ती हवामानाबद्दल चिंतित आहे. 61चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ती पद्धतशीर आणि समर्पित आहे. 62चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ए आणि आर दोन्ही खरे आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. 63चं उत्तर आहे, याचं उत्तर काढलेलं नाही आहे, ठीक आहे. 64चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 65चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 66चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 67चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. 68चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 35 10. 69चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 105. 70चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिंदी. 71चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 37.
72चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 18. 73चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भांडी, स्टील, पितळ. 74चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 730. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचा सेट वेगवेगळा असतो, त्याच्यामुळे प्रश्न खालीवरी असतील. तुम्ही प्रश्न बघून मग उत्तरं टिक करा. 75चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 76 नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व सुविधांनी सज्ज इमारत असली तरच मान्यता मिळेल असे नोंदवून शाळेची मान्यता रद्द करेन, पण त्याचवेळी संबंधित मुलीच्या शिक्षणात खंड पडणार नाही याची व्यवस्था करण्यात संचालकांना आवश्यक ते सहाय्य करेन. हे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर होतं. प्रश्न क्रमांक 77, 77चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राज्य, केंद्र सरकार आणि संबंधित पर्यावरण प्राधिकरणाच्या मान्यतेच्या अधीन राहून नदीला त्या भागाशी जोडणारी एक जलवाहिनी तात्काळ बांधली जावी. 78, त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3, प्रतिमाला परीक्षेचे महत्त्व समजले आहे. पुढचा 79 नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मी रितेशच्या भावाला योग्य मार्गाने नोकरीसाठी आवेदनपत्र देण्यास सांगेल. 80चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रुग्णालयातील संबंधित डॉक्टर व विभाग प्रमुखावर चौकशी सुरू करून निष्कर्षानुसार कार्यवाही कराल. ह्याच्यामध्ये 80 प्रश्न होते. अशा प्रकारे आपण ह्याचे प्रश्न उत्तरं पाहिलेले आहेत. पेपर 2चे संच बी, तुमचा जो संच असेल त्याच्यामध्ये प्रश्न खालीवरी होऊ शकतात, तर तुम्ही त्याचे उत्तरं टिक करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.